एकेकाळी कुस्तीमध्ये मल्लांनी नावाजलेल्या तिसगावची व्यायामशाळा मोडकळीस आली आहे, परंतु याकडे ग्रामपंचायत प्रशासनानं पूर्णपणे दुर्लक्ष केलंय.
तिसगाव ग्रामपंचायतीचे विकास कामाकडे दुर्लक्ष असून एकेकाळी मल्लानी कुस्तीमध्ये नावाजलेल्या या मातीचा रंग आता फिका पडत आहे. तिसगाव येथील जुनी व्यायामशाळा मोडकीस आली असून ती केव्हाही कोसळून एखादी जीवितहानी होण्याची शक्यता या व्यायामशाळेत येणाऱ्या मल्लांनी व्यक्त केली आहे.
मी या तालमीत गेल्या वीस पंचवीस वर्ष या लाल मातीत मी व्यायाम केला, हे केलं. मी जिल्हा पातळीवर, महाराष्ट्र स्टेटवर खेळलेलो आहे. तरी या तालमीची आम्ही वारंवार जिल्हा परिषद ग्रामपंचायतकडं मागणी करून ही आज ब तुम्ही बघितली आहे, आमदार हे सगळे सरपंच हे ज्यांना सांगून इकडे तर आता सध्या वीस ते चाळीस मुलं आहे. मुलं हे रोज व्यायाम करतात, चौदा पंधरा वर्षाच्या आतील आहे. पण या आज असं पावसाळा लागल्यामुळं हे पूर्ण छत खाली येण्याची भीती आहे आणि इकडं काही मोठा अपघात अपघात होऊ शकतो. याच्यामुळं ही शासनानं गंभीर करून ग्रामपंचायतनं ही तात्काळ बंद करावं आणि हिची रिपेरिंग तात्काळ चालू करावं.
तालमीची चांगली सुविधा व्हायला पाहिजे, नवीन तालीम पाहिजे आम्हाला म्हणून. तालमीची कधी बी भीती, आम्ही व्यायाम वगैरे मारतो, पडायला यायले तालीम, तशी बी चांगली सुविधा नाही तालीमची.
थोडा बी पाऊस आला तर काय होतं?
थोडा बी पाऊस जरी आला तर डे वरून माती वगैरे पडतात. पहिले मातीमध्ये बांधले, त्यामुळं काही सांगता येणार नाही कधी पडेल तालीम.
सध्या पावसाळ्याचे दिवस असून ही व्यायामशाळा पूर्णपणे गळते. तसेच मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाल्यानं कुस्तीच्या कसरतीसाठी आलेले गावातील तरुण ही शाळा बंद करून आपले घर जवळ करतात. गावातील राजकीय मतभेदामुळे या शाळेचा विकास होत नसल्याने अनेक तरुणांनी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांवर तीव्र नाराजी व्यक्त केली. विशेष म्हणजे या मोडकीस आलेल्या व्यायामशाळेच्या बदल्यात येथे नव्याने व्यायामशाळा मंजूर व्हावी यासाठी जिल्हा परिषद सदस्य अनिल चौडिया यांनी पाठपुरावा केला होता.
तिसगाव हे वाळूज औद्योगिक क्षेत्रामधील एक महत्त्वाचं गाव आहे आणि शहराला लागून असलेलं हे गाव आहे. वास्तविक संभाजीनगर जिल्ह्यामधील जे शहराला लागून जो विकास झालेला आहे, हे जर मिलिटरी एरिया जर याला कनेक्टेड नसता तर आज तिसगाव हे कुठल्या कुठं डेव्हलपमेंट झाली असती या ठिकाणी.
छत्रपती पुरस्कार,
परंतु त्या ठिकाणी मिलिटरी एरिया असल्यामुळं त्या ठिकाणी विकास होऊ शकला नाही. दुसरी गोष्ट अशी की गाव हे शहराला लागून आहे आणि या गावामध्ये मल्लांचा इतिहास आहे, म्हणजे कुस्तीचे जे मल्ल आहेत, कुस्ती खेळणारे, छत्रपती पुरस्कार मिळवणारे मल्लसुद्धा या गावामधून तयार झालेले आहेत आणि अनेक मुलं, तरुण मुलंसुद्धा आता सध्यालाही त्या ठिकाणी व्यायामशाळेमध्ये जाऊन व्यायाम करतात, परंतु त्या ठिकाणी चांगल्या सु सुव्यवस्थित प परिस्थितीमध्ये ती व्यायामशाळा नाही आणि त्या ठिकाणी तरुणांना प्रोत्साहन देण्यासारखं कुठलंही वातावरण त्या ठिकाणी नाही.
S T छत्रपती पुरस्कार, जिल्हा पातळीवर.
म्हणून शासनाने ती व्यायामशाळा नवीन बांधून त्या ठिकाणी दिली पाहिजे आणि सर्व अत्याधुनिक सोयीसुविधा, सर्व उपकरणं त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले गेले पाहिजे, जेणेकरून त्या गावचा जो इतिहास आहे तो नुसता इतिहास बनून राहणार नाही, परंतु नवीन इतिहास घडवण्यामध्ये सुद्धा सर्व तरुणांचं योगदान त्या गावाला पुन्हा मिळणार आहे. आणि निश्चित या गावाच्या मल्लांमुळं या जिल्ह्याचं नाव संपूर्ण देशामध्ये पुन्हा एकदा पसरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी, सर्व नागरिकांनी सुद्धा त्याचा पाठपुरावा करावा. कारण मी गेल्या दीड वर्षापूर्वी जिल्हा परिषदेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला होता की तिसगावला मल्लांचा इतिहास आहे, त्या ठिकाणी अनेक तरुण म पैलवान त्या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी व्यायामशाळेची अत्यंत आवश्यकता आहे. जी आहे ती मोडकळीस आलेली एक कोणत्याही क्षणी ती कोसळू शकते आणि मोठी दुर्घटना त्या ठिकाणी घडू शकते. कारण व्यायाम करायची ती जागा असल्यामुळं आदळआपट होत असते आणि त्याच्यामुळं ती दुर्घटना निश्चित त्या ठिकाणी घडू शकते. म्हणून मी त्या ठिकाणी मागणी केली होती, परंतु त्यांनी असं सांगितलं होतं की जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांकडे याचा पाठपुरावा केला पाहिजे. मग मी संबंधित काही सदस्यांना त्या ठिकाणी मी कळवलं बी होतं की आपण याचा पाठपुरावा करावा, जिथं गरज पडेल त्या ठिकाणी आम्ही तुमच्याबरोबर येऊ. परंतु नंतर त्याचा पाठपुरावाही काही झाला नाही. परंतु माझी शासनाला विनंती की हे ताबडतोब त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून ती व्यायामशाळा नवीन अत्याधुनिक परिस्थितीमध्ये तयार करून देण्यात यावी.
मात्र गावातील राजकीय हवेदावे आणि आपसातील मतभेदांमुळे संबंधित ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनीही याकडे पाठ फिरवली. यामुळे गावात येणारा विकास निधीही परत गेला आहे. गावात नव्याने व्यायामशाळा होणार असल्याचा आनंद मल्लांनी व्यक्त केला होता. मात्र त्यांच्या आनंदावर पाणी टाकण्याचं काम गावातील मंडळींनीच केलं. यामुळे अनेकांनी संताप व्यक्त केला. तसेच गावालगत दोन हजार एकमध्ये तत्कालीन ऊर्जामंत्री नामदार राजेंद्र दर्डा यांच्या लाखो रुपयांच्या विकास निधीतून एक व्यायामशाळा बांधण्यात आलेली आहे. मात्र ग्रामपंचायतीने वेळीच याकडे लक्ष न दिल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काटेरी झुडपे आणि गजरगवत वाढले आहे. तसेच लगतच असलेल्या ई पी डी सी योजनेतून अंगणवाडीसाठी बांधलेली इमारत स्वच्छतेअभावी धुळखात पडून आहे. यामुळे ओस पडलेल्या या इमारतीमध्ये गावातील नागरिक जनावरे बांधतात. मात्र याकडेही ग्रामपंचायत दुर्लक्ष करीत असून कारवाई न करता अस्वच्छतेमुळे या दोन्ही इमारती बेवारस बनल्या आहेत. महिलांसाठी बांधण्यात आलेले स्वतंत्र शौचालयाचा वापर होत नसल्याने त्यांचीही दुरवस्था होत आहे. ग्रामपंचायतीने या शौचालयात पाण्याची व्यवस्था केली नसल्याने महिला वर्ग त्याचा वापर करत नाही. गावातील अंतर्गत रस्त्यावर पथदिवे नसल्याने रहिवाशांना अंधारात वाट शोधावी लागत आहे. तसेच पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामपंचायतीने गाजावाजा करून विविध मुख्य ठिकाणी उभारलेल्या पाण्याच्या टाक्यांमध्ये पाण्याअभावी ठणठणाट आहे.
गावात पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था नसल्याने अनेकांनी स्वखर्चाने खाजगी बोर घेतले आहेत. गावातील महिला लगतच्या विहिरी अथवा खाजगी बोरवर पाणी भरण्यासाठी गर्दी करतात. गर्दी बघून काही जण पाणी भरू देत नसल्याने अनेकांना निराशेपोटी रिकामे हंडे घेऊन घर गाठावे लागते. तसेच गावातील सामाजिक सभागृहात लसीकरणासाठी ठेवलेले साहित्य अस्तव्यस्त पडले असून त्यावर धूळ साचली आहे. याकडे संबंधित जिल्हा परिषद आरोग्य विभागाचे दुर्लक्ष होत आहे. या सभागृहामागे कचरा साचला असून नागरिकांना दुर्गंधी आणि आरोग्याच्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. गावातील काही भागात अंतर्गत रस्त्यांचं कामही झालं नसून स्वच्छता मोहीम राबवण्यात येत नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. चांगल्या प्रमाणात कर मिळूनही ग्रामपंचायत नागरी सुविधा पुरवण्यास अपयशी ठरत आहे. तसेच या ठिकाणी असलेले सार्वजनिक स्मशानभूमीचे शेडही मोडकीस आले असून त्याचे काही पत्रे उडून गेले आहेत. या ठिकाणी वीज, पाणी, बैठक व्यवस्था आणि संरक्षण भिंती नसल्याने अस्वच्छता पसरली आहे. यामुळे अनेकांना अंतिम यात्रेसाठी गैरसोयीचा सामना करावा लागतोय. या संदर्भात सरपंच अंजन साळवे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी पाणी टंचाई सावरण्यासाठी टाक्या बसवल्या आहेत. सध्या पाणी पुरवठा होत असून नव्याने बांधलेल्या व्यायामशाळेत साहित्यासाठी मागणी आली नाही, तर गावातील काही नागरिक ओस पडलेल्या इमारतीचा वापर करत असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र कारवाई करण्याचा अधिकार असून सरपंच स्वतः कारवाई करण्याचं सांगत आहेत. तसेच ग्रामपंचायतीचं कामकाज आणि गावातील विकास कामासंदर्भात ग्रामसेवक ए सी पटेल यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधला असता त्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली.
तिसगाव येथील स्मशानभूमीचा दहा लाखाचा निधी आलेला आहे, पण काही कारणास्तव त्याचं काम कुठं रखडले हे सरपंच ग्रामसेवक यांनाच माहिती आहे. तसेच पत्राचा शेड जे आम्ही मासिक मिटिंगमध्ये त्याची दुरुस्तीचं घेतलं होतं, परंतु ग्रामसेवक आणि सरपंचांनी सांगितलं की बुवा याचा निधी आलेला आहे, याचं नवीन काम चालू होणार आहे. आणि व्यायामशाळेबद्दल पूर्वी दोन हजार अकरामध्ये जी व्यायामशाळा बांधली होती, माजी सरपंच जे होते त्या प प्लेटचे, त्यांनी काही आमचं ऐकलं नाही आणि नदीमध्ये व्यायामशाळा बांधून ठेवली. आम्ही त्यांना भरपूर विरोध केला, पण वरील अधिकाऱ्यांनी काही त्याचं वेळोवेळी काही मार्गदर्शन न मिळाल्याने ते जे दर्डा साहेबाच्या निधीतून व्यायामशाळा दिली होती ती व्यर्थ पाण्याचा पैसा गेलेला आहे त्या पिरियडमध्ये, आणि त्याला दोषी ते इंजिनियर वगैरेच आहेत. आणि आरोग्य केंद्र जे आहे तिसगावचं ते पण मंजूर झालेलं आहे, त्याचे बी बावीस लाख रुपये आलेले आहेत, परंतु स्मशानभूमी जशी नदीमध्ये आहे तशी व्या आरोग्य केंद्रसुद्धा तिथं त्याचे खोदकाम करण्यात आलं होतं, पण आम्ही गावकऱ्यांनी तिथं सांगितलं की बा इथं नदीमध्ये इतके पैसे घालून काही फायदा नाही. जी ग्रामपंचायतच्या बाजूला जी पडीत आपली शाळेचे रूमा होत्या दोन, त्या पण पडकळीस आलेल्या आहेत. त्याचा आम्ही ठराव दिलेला आहे, त्यांची परवानगी मागितलेली आहे का बा हे मोड मोडून आम्हाला इथं आरोग्य केंद्रास मान्यता द्यावी, पण ती जिल्हा पा जिल्हा परिषद पातळीवर त्याची मंजुरी आम्हाला काही मिळाली नाही. जे मंजुरी मिळाल्याच्या नंतर आम्ही ते ग्रामपंचायतच्या बाजूलाच आरोग्य सेवा केंद्र हे बावीस लाखाचा निधी आल्यानंतर तिथं काम चालू करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
गावात आमच्या गावामध्ये ती व्यायामाचा पहिल्यापासूनच प्रभाव आहे आणि आमच्या गावाला सर्वप्रथम रा छत्रपती पुरस्कार श्री पर्वत कासुरे यांना मिळाला. तेव्हापासून लोकांना खेळायची खूप आवड निर्माण झाली आणि त्याच्यासाठी वारंवार आम्ही ग्रामपंचायतीकडे मागणी केली काही इथं साहित्य उपलब्ध करून द्या, मॅट उपलब्ध करून द्या, पण त्याच्याकडे कोण स्थानिक पातळीवर कोणीच त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळे हे आम व्यायामशाळेची दुर्दशा झालेली आहे. तरी ते तत्काळ त्याची व्यवस्था करून अत्याधुनिक साहित्य उपलब्ध करून देणे ही विन विनंती.
यामध्ये आपण विचारलेल्या मुद्द्यावर सांगतो की पाणी टंचाई संदर्भाच्या टाक्याच्या बाबतीत विषय विचारलेला आहे. टाके ह्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी बसवलेला आहे. ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं त्यावेळेस त्याची व्यवस्था केलेली आहे आणि आज रोजी जे पाण्याची व्यवस्थेचा विषय आहे त्या संदर्भात ग्रामपंचायतने घेतलेल्या बोरमधून संपूर्ण गावामध्ये पाणी पुरवठा केला जात आहे. त्यानंतर दोन हजारमध्ये या ठिकाणी जे माजी मंत्री तथा राजेंद्रजी दर्डा जे आहेत यांनी या गावामध्ये एक व्यायामशाळा बांधून दिली होती, परंतु त्या ठिकाणी अद्यापर्यंत कुठलेही साहित्य उपलब्ध झाले नाही असे. परंतु या गावामधील कुठल्याही व्यक्तीने ग्रामपंचायतकडे आतापर्यंत अशी मागणी केलेली नाही का या व्यायामशाळेमध्ये साहित्य असलं पाहिजे. परंतु एक खेदाची बातमी या ठिकाणी सांगतो, त्या ठिकाणी राहणाऱ्या आजूबाजूच्या लोकांनी त्या व्यायामशाळेला शेणाची अशी बनवून ठेवलेली शेण टाकून त्यांनी त्या ठिकाणी शेण टाकलेलं आहे, त्याचा दुरुपयोग करत आहे. मी तर म्हणतो संबंधितावर या ठिकाणी कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. जोपर्यंत त्या ठिकाणी यासारख्या म्हणजे घाणी वस्ती टाकून त्यांनी जे स्वच्छता मोहीम राबवायला पाहिजे त्या ठिकाणी स्थानिकांनी राबवलेले नाही, त्याचा दुरुपयोग केलेला आहे. स्वतःची मालकी समजून त्यांनी त्यांनी अतिक्रमण त्या ठिकाणी.
उन्हाळ्यापासून या टाक्या बसविलेल्या आहेत, पण पाण्याचा काही थेंब येत नाही तीच गावामध्ये.
मग पिण्याच्या पाण्यासाठी कुठे जावं लागतं?
कोणा कोणा बी घ्यावं लागत आहे.
किती लांब पायपीट करता तुम्ही?
गंज लांब. कोणा खा कोणा घेतली का बोर तिकडे जातो आम्ही पाण्याला.
किती किलोमीटर?
ते देते दोन तीन अंडे का झालं, मग पाण्यासाठी आम्ही हे होऊ राहिलो.
एक ना दोन बाऱ्या पाणी आला आला असून काय पाणी येत नाही इथं. बाया तरसत्यात पाण्याला, इकडे तिकडे जात्यात.
आम्हाला पाण्याची सोय अजिबात नव्हती. टँकरचं पाणी भरून इकडून तिकडून, नंतर आम्ही आमच्या गटातून पैसे काढून वैयक्तिक बोर घेतलेला आहे स्वतःच्या घरी, आपापल्या घरी, आणि पाण्याची समस्या सोडलेली.
आमच्या गावामध्ये पथदिव्याची सुविधा नाही आहे. काही ठिकाणी लावलेले आहे आणि काही ठिकाणी नाही आहे. रस्त्याची पण सोय नाही आहे नीट व्यवस्थित केलेली, पिण्याची पाण्याची नाही आहे आणि अर्ध्या गावात सुविधा आहे आणि अर्ध्या गावात नाही. आणि दवाखाना पण नीट व्यवस्थित चालत नाही इथं. नाही आहेच म्हटलं तर चालेल दवाखाना.
आमच्या गावामध्ये स्मशानभूमीची पडझड बघतच आहे तुम्ही. याकडे ग्रामपंचायतचं दुर्लक्ष आहे.
इथं सुविधा नाही कुठल्याच. इथं हातपंप नाही आहे. परत इथं मोकट जनावरं येतात. इथं आम्हाला चौकून सिमेंट रस्ते असे वगैरे काही करून द्यावा, बसण्याची सुविधा, वॉल कंपाऊंड वगैरे करून द्यावा. सर्व जाती धर्माचे आ- अंतिम संस्कार होतात इथं. इथं लाईटची व्यवस्था नाही. रात्री अपरात्री कधी पण काही होऊ शकतं. तिथं अशी सुविधा ग्रामपंचायतनं उपलब्ध करून द्यावा.